शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये अठरा तारखेला शक्ती, जैन आणि ओसवाल या तीन कंपन्या ऍड झाल्या होत्या. तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून जवळपास हजार शेतकऱ्यांनी या कंपन्या निवडलेल्या आहेत. आता भरपूर लोकांचे कालपासून आपल्याला मेसेज येत आहेत, कमेंट येत आहेत की सर मला कंपनी आलेले माहिती पडली नाही. शक्ती कंपनी तर फक्त आणि फक्त पाच ते दहा मिनिटं जे आहेत ते वेंडर लिस्टमध्ये होते, तरी सुद्धा आपल्या ग्रुपच्या मदतीने चारशे ते पाचशे लोकांनी शक्ती कंपनी निवडलेली आहे. फक्त आणि फक्त आपल्या मेंबरशिप ग्रुपमधून चारशे ते पाचशे लोकांनी शक्ती कंपनी निवडली आहे. भरपूर दिवसापासून आपल्या ग्रुपमध्ये आपण मेंबरशिप ग्रुप आहे त्यामध्ये सांगत होतो की कंपनी ऍड होणार आहेत. भरपूर लोकांना शक्ती कंपनी हवी होती, आपले ग्रुप त्यांनी त्यासाठी जॉईन केलं होतं आणि आपल्या ग्रुपमध्ये शंभर टक्के लोकांनी ज्यांना ज्यांना शक्ती निवडायची होती त्यांनी शक्ती कंपनीची निवड केलेली आहे. जर कोणालाही यानंतर वेंडर कधी येणार आहे, शक्ती कंपनी कधी येणार आहे आणि शक्यतो ज्यांना टॉपच्या कंपन्या निवडायच्या असतील त्यांनी आपला हा मेंबरशिप ग्रुप आहे जॉईन करू शकता. या ठिकाणी मी काही लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग पण आपल्या मेंबरशिप ग्रुपचं दाखवण्याचा प्रयत्न करणार, पण भरपूर व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवल्यानंतर युट्यूबद्वारे ते व्हिडिओ जे ते रिमूव्ह केले जातात, त्यामुळे शक्यतो लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवण्याचा नक्की प्रयत्न केला, पण जर व्हिडिओ रिमूव्ह झाला तर ते रेकॉर्डिंग तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे काही व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या ग्रुपचे लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग दिसू शकतं, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता किती प्रमाणात आपल्या ग्रुपच्या मदतीने शेतकरी जे आहेत ते वेंडर सिलेक्शन करत आहेत. हजारो शेतकरी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून चांगल्या आणि टॉपच्या कंपन्या निवडत आहे मित्रांनो. तर खूप साऱ्या लोकांचा जो आहे तो प्रॉब्लेम काय होत आहे, फक्त आणि फक्त ग्रुप जॉईन करण्यासाठी मेसेज करत आहेत. लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी फक्त मेसेज करून सोडू नका. मेसेज केल्यानंतर ग्रुप जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहेत, ज्यांना चार्जेस पे करायचे आहेत त्यांनीच फक्त मेसेज करा. कारण की कालपासून खूप लोकांचे आपल्या ग्रुपवर जवळपास माझ्या ग्रुप व्हॉट्सअपला तीनशे ते चारशे मेसेज आले. फक्त लोक विचार करता विचारतात की सर ग्रुप जॉईन करायचा आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगणं आहे आपल्याला की ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, कोणालाही जबरदस्ती नाही. जर तुम्हाला चांगली कंपनी निवडायची असेल, चांगली सर्व्हिस देणारी कंपनी निवडायची असेल, कंपनी आल्या बद आल्या क्षणी तुम्हाला माहिती हवी असेल, आपण कंपनी येण्या अगोदर सकाळपासून आपल्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती देत होते की या या कंपनी ऍड होणार आहेत किंवा कंपनी ऍड होणार आहेत. तर त्या दिवशीच नाही मित्रांनो, काही दिवसा अगोदरच, काही दिवस अगोदरच, एक आठवडा अगोदर, पंधरा दिवस अगोदर भरपूर शेतकऱ्यांना किंवा आपल्या ग्रुपमध्ये आपण मेसेज देत टाकले होते की कंपन्या ऍड होणार आहेत, सर्व शेतकऱ्यांनी तयारला कोणत्या तारखेला कंपनी ऍड होईल, कधी पेमेंट केले, त्यानुसार आपल्याला कंपनी कधी ऍड होईल, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या मेंबरशिप ग्रुपवर पाहायला भेटणार आहे. जेणेकरून आता आपल्या मेंबरशिप ग्रुपवर एवढे सिलेक्शन का झालं याचं कारण एकच आहे की आपण ज्या दिवशी कंपनी ऍड झाली त्या दिवशी सकाळपासूनच ग्रुपवर माहिती दिली होती.
यामध्ये मेसेज पण तो दाखवण्याचा प्रयत्न करेन मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्हमध्ये, की सकाळीच मी तुम आपल्या ग्रुपवर मेंबरशिप ग्रुपवर माहिती दिली होती की कंपन्या ऍड होणार आहेत, ग्रुपमध्ये सर्व मेंबरांनी कंपन्या निवड करून घेणे. कंपन्या कधी ऍड होतात ही पण आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर सांगितलं. त्यानुसार जे प्रमाणात आपल्या ग्रुपचे सिलेक्शन झाले ते जे आहेत ते आश्चर्यचकित करणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये कोणीही कोणताही ग्रुपमध्ये एवढं प्रमाणात कुठलाही ग्रुप असू द्या, व्हॉट्सअप ग्रुप असू द्या, इतर कोणतेही ग्रुप असू द्या, एवढ्या प्रमाणात वेंडर सिलेक्शन झालं नाही आणि एवढ्या प्रमाणात शक्ती कंपनी, ओसवाल कंपनी, जी के कंपनी याचं निवड झालेली नाही. आपला महाराष्ट्रातील एक नंबरचा असा ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून एवढ्या शेतकऱ्यांनी सलग एक ज्या कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्या निवडल्या आहेत. पाठीमागे पण भरपूर कंपन्या ऍड होत होत्या, पण काही नवीन कंपन्या असल्यामुळे आपण जे ग्रुपमध्ये ऍड असतात त्या शेतकऱ्यांना स्पष्ट सांगत असतो की आपण ही कंपनी निवडू नये. ज्या नवीन कंपन्या असतात, ज्या सर्व्हिस आपल्याला व्यवस्थित देत नाहीत, ते कंपनी आपण शेतकऱ्याला कधीही निवडू देत नाही. हे आपल्या ग्रुपचं चांगली रिझल्ट आहे आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा ग्रुप आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. ग्रुपची मर्यादा काही दिवसातच संपणार आहे, त्यामुळं मेसेज करून ठेवू नका, कारण की आता नवीन फीचरनुसार व्हॉट्सअपमध्ये आपण जे मेसेज करून सोडून देतात असं मेसेज किंवा तो नंबर ऑटोमॅटिकली ब्लॉक होणार आहे. त्यामुळे ज्यांना जॉईन करायचा आहे तो व्यक्ती मेसेज करेल, अदरवाईज तुमचा नंबर तो ऑटोमॅटिकली काही वेळानंतर ब्लॉक केला जाणार आहे. आपण करणार नाही, व्हॉट्सअपची सिस्टीम तुमचा नंबर ब्लॉक करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर मेसेज करत असाल तर पेमेंट करायचा, पे, आपल्या ग्रुपचे चार्जेस पे करायचे असेल तर मेसेज करा, अन्यथा मेसेज नका. कोणा कोणालाही जबरदस्ती नाही. ज्याला स्वतःहून कंपनी निवडायची आहे तर लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांना शक्ती कंपनी निवडायची होती, पण कंपनी आले हा हे कुणालाच माहिती पडलेले नाही. फक्त आपल्या ग्रुपमध्ये सिलेक्शन झालंय, शंभर टक्के सिलेक्शन आपल्या ग्रुपमध्ये झालेले आहे. ते गोष्टी काय आहेत ते महत्वाच्या आहेत मित्रांनो, कारण की कंपनीबाबत एवढे डिटेलमध्ये आणि एवढे परफेक्टली माहिती कोणीही तुम्हाला देऊ शकत नाही. नॉमिनल चार्जेस पे करून, एकदम नॉमिनल चार्जेस पे करून तुम्हाला एवढी डीपमध्ये माहिती फक्त आणि फक्त आपला मेंबरशिप ग्रुप देऊ शकतो. कोणालाही काही जबरदस्ती नाही, कोणीही मेसेज ज्यांना जॉईन करायचे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज काही प्रश्न असतील ते तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यानंतर आपल्याला विचारू शकता. इतर इतर कोणत्या प्रश्नांसाठी आपण डायरेक्ट मेसेज करू नका. आणि महत्त्वाचा विषय, कॉल कोणी करू नका. ग्रुपमध्ये मेंबरला पण सर्वांना आपली एक नंबर विनंती, काही असेल ग्रुपमध्ये मेंबर काही असतील आपले प्रश्न प्रश्न तर मेसेज करून ठेवा. शंभर टक्के आपल्या ग्रुपवर दोन हजारच्या आसपास लोक आता ऍड होणार आहे, पण एकाचाही मेसेज मी रिप्लाय देत नाही असं होत नाही. सर्व मेसेजचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो, थोडासा उशीर होईल पण सर्व मेसेजचा रिप्लाय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपल्या ग्रुपच्या मेंबरला पण एक नम्र विनंती आहे की मेसेज करून सोडून द्या, तुम्हाला त्या प्रश्नाचं शंभर टक्के उत्तर भेटणार आहे. कॉल करू नका, भरपूर सारे लोक कॉल करत आहेत. रोज मला शंभर दोनशे कॉल येतात मित्रांनो. एवढं कॉल रिसीव्ह करणं आणि एवढ्याशी बोलणं शक्य होणार आहे का तुम्ही पण सांगू शकता. त्यामुळे फक्त आणि फक्त मेसेज करा. खूपच अडचण असली तर त्या ठिकाणी कॉल रिटर्न असा मेसेज करा, मी तुम्हाला फ्री टाइममध्ये नक्की कॉल करेन. पण खूप इमर्जन्सी असली तरच तसा मेसेज करून ठेवा, अदरवाईज तुमचे काय प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. ग्रुप मेंबरांनी नम्र सर्वांना नम्र विनंती आहे, सहकार्य करा. आपल्याला जर कंपनी निवडायची राहिली असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील तर शंभर टक्के सहकार्य होणार आहे, अजिबात काही टेन्शन घेऊ नका. कंपनी अजूनही ऍड होणार आहेत, त्यामुळे वाट पहा आपल्या ग्रुपवर, त्याबद्दलची शंभर टक्के अपडेट तुम्हाला भेटून जाईल.